ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
नितीन गायकवाड इव्हेंट्स अँड एन्टरटेनमेंट प्रस्तुत मेलोडी रॉकर्स म्युझिकल स्टुडिओचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतेच दिमाखदार उद्घाटन संपन्न झाले. नितीन गायकवाड यांच्या मातोश्री रेखा गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत म्युझिकल स्टुडिओचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी मेलोडी रॉकर्स म्युझिकल स्टुडिओचे संचालक नितीन गायकवाड, आयोजक अमर काळे, गणेश जाधव, गायिका मोना मोरे, गायक श्याम भोरे, गायिका गीता कोसनकर, राहुल कोसनकर, आयोजक व फोटोग्राफर नागेश झळकी, गायिका साधना देशपांडे, राजेंद्र कुमार, अशोक पाटील, गायक अनिल घाडगे, सतीश बांदल, सतीश पेटारे, गायक अजय निकम, संदीप जावरे, रानू कदम, महेश नलावडे, गायिका भाविका कुलकर्णी, शशिकांत कुलकर्णी, चंद्रकांत देशपांडे, मोनाली गायकवाड, शौर्या गायकवाड, स्वरांश गायकवाड आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उद्घाटन सोहळ्यास उपस्थित होते. या स्टुडिओमध्ये सर्व प्रकारच्या गायकांसाठी कराओके व लाईव्ह प्रॅक्टिससाठी सर्वांसाठी प्रशस्त जागा अत्यंत माफक दरात उपलब्ध आहे. तसेच कराओके गायनाचे क्लासेस या ठिकाणी घेतले जाणार आहेत. प्रसिद्ध गायिकांकडून गायनासाठी मार्गदर्शन या स्टुडिओमध्ये दिले जाणार आहे. तसेच स्टेजवर गाण्याची पूर्णपणे तयारी घेतल्यानंतर गायकांना स्टेजवर संधी दिली जाणार आहे. हा म्युझिक स्टुडिओ पुण्यातील गणेशमाळ येथील पुस्तक घराजवळ स्टेट बँकेच्या शेजारी आहे. तरी पुण्यातील म्युझिक क्षेत्रातील रसिक व गायकांनी प्रॅक्टिससाठी या गायन शिकण्यासाठी या ठिकाणी स्टुडिओला एकदा भेट नक्की द्यावी.
नमस्कार, अ, माझं नाव आहे मालविका श्याम. अ, मी नितीन सरांना अ, चार महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी भेटले आणि त्यांच्या ग्रुपमध्ये पार्टिसिपेट केलं आणि it was an amazing experience for me. First time स्टेजवर गायले आणि त्यांचे व्हायब्रेशन्स म्हणजे खूपच प्रोत्साह, म्हणजे एन्करेजिंग आणि पॉझिटिव्ह. खूप छान एक्सपिरियन्स होता आणि I feel I am very fortunate to have met him. Group मस्त आहे आणि त्यांचं हे इनिशिएटिव्हसाठी त्यांना all the best. Hope you keep growing आणि प्रॉस्पर. Thank you.
मी गणेश जाधव. नितीन सरांनी खूप असा चांगला स्टुडिओ या ठिकाणी उभा केलेला आहे आणि सर्वांना एक विनंती की या स्टुडिओला नक्की भेट द्या, तुमच्यामध्ये नक्कीच प्रगती होईल. सर्वांनी असंच नितीन सरांवरती प्रेम करा, नितीन सरसुद्धा तुमच्यावरती असंच प्रेम करतील, एवढं बोलून थांबतो.
मी रानू कदम. नितीन गायकवाड यांच्याशी माझी खूप जुनी मैत्री आहे आणि ॲक्च्युली आम्ही ह्या संगीताच्या माध्यमातूनच जवळ आलो आणि त्यांचा जो प्रवास आहे सुरुवातीपासूनचा तो मला माहिती आहे, त्यांनी किती कष्ट घेतले त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच वरचे वर पुढे पुढे जात जावं आणि आम्ही त्यांच्याबरोबर असंच जाऊ. धन्यवाद.
हां, मी काम करून गाण्याचा छंद जोपासतो. कुठे शिकलेलो नाही काही, न शिकताही असंच लोकांना ऐकून बाकीच्यांचं मार्गदर्शन असतंच, तिथून मी शिकून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो.
नितीनचा आणि माझा संबंध जवळ गेले मी दोन हजार वीसपासून मी स्टार्ट केलं गाणी म्हणायला. ॲक्च्युली मी व्यवसायाने केबल ऑपरेटर आहे, सिंहगड रोड इथे राहतो. आणि नितीन या शब्दा नितीन नितीन नितीनकडे बघितले की पॉझिटिव्हिटी हा शब्द काय असतो ना, हे म्हणजे मला पाठीमागच्या दोन वर्षामध्ये कळलं. म्हणजे सुरुवात माझी पॉझिटिव्हिटी या शब्दानेच होते. आणि त्यांनी मला प्रत्येक टायमात सांगितलं की अजय पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचार केलात तर पॉझिटिव्ह गोष्टी तुमची ॲटोमॅटिकली घडत जातील. आणि त्या पद्धतीने आम्ही नितीन आणि मी म्हणजे एवढी आमची आमच्यामध्ये त्यामुळे एवढी ट्युनिंग जमली आहे माझी आणि त्याची, म्हणजे तो माझ्या भावासारखं पण आहे मला, तो मला मामा पण हाक पण मारतो. पण आज जे काय माझं समाजामध्ये स्थान जे आहे ते आज मला नितीनमुळेच मला मिळालेलं आहे. नितीन, तुम्हाला शुभेच्छा, असेच पुढे तुमची प्रगती होत जावो.
मी सतीश पेटारे. नितीन सरांची आणि माझी ओळख दोन वर्षापूर्वी एका शोच्या माध्यमातून झाली. मी असं बालगंधर्वला कार्यक्रम बघायला गेलो होतो, तेव्हा नितीन सर तिथं भेटले. नितीन सरांचं मला त्यांचं गायकी आवडली. मी त्यांना पर्सनली जाऊन भेटलो आणि त्यांच्या त्यांना भेटल्यानंतर एक पॉझिटिव्हिटीचा एक एहसास झाला की चला या माणसासोबत आपण मैत्री करू शकतो. आणि खूप निर्मळ मनाचे रोखठोक व्यक्ती आहेत ते. आणि माझा पण माझा पण स्वभाव, मी आर्मी रिटायर असल्यामुळे माझा पण स्वभाव तसाच आहे, थोडासा रोखठोक आहे, स्ट्रेट स्ट्रेट फॉरवर्ड आहे. कुठलाही देखावा किंवा देखावपणा दाखवायला आवडत नाही, जसं त्यांना पण मला पण जे काय आहे ते आहे. आणि मनानं खूप चांगले व्यक्ती आहेत ते आणि व्हर्सटाईल सिंगर आहेत ते. आणि सगळ्या टीमला किंवा लोकांना धरून चालण्याची त्यांची लिडरशिपची क्वालिटी आहे त्यांच्यात एक चांगले बघील बघण्यासारखे आहे. याच माध्यमातून आम्ही आमचे सहा सात मेंबर आम्ही एकत्र आलो आणि सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण इतरांच्या शोमध्ये सारखं गाण्यापेक्षा आपणच आपलं काहीतरी प्लॅटफॉर्म निर्माण करूया, जेणेकरून आपण नव्या गायकांना पण काहीतरी आपलं मार्गदर्शन आपण देऊ शकू किंवा आपण पण शिकू त्या माध्यमातून. तर मेलोडी रॉकर्स ऑर्गनायझेशन ही कल्पना संकल्पना सरांच्याच विचारातून आलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ते त्याचं रजिस्ट्रेशन आणि बाकी सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करून आता एक ब्रँड नवीन उदयास आलेला आहे आणि पुढे जाऊन आम्ही खूप मोठं याला मोठं नाव येईल या ब्रँडला याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करून आमचं आमचं माझं पर्सनली सल्ला राहील नवीन गायकांना की तुम्ही या आमच्यासोबत, तुमच्या चांगले गुण आम्हाला द्या, आमच्याकडचे काय असेल तुम्हाला घ्या.
मी अमर काळे आणि आज या ठिकाणी म्हणजे मी ज्यांना प्रेमाने भाचेबा म्हणतो असे नितीनजी गायकवाड आमच्या संगीत क्षेत्रामधले सर्वांना बरोबर घेऊन जाणारं असं एक व्यक्तिमत्व आहे. आणि आज मला अतिशय आनंद होत आहे की त्यांनी एका नवीन स्टुडिओची स्थापना आज मध्यवर्ती ठिकाणीमध्ये गणेश मळा या ठिकाणी असे केलेले आहे.
आणि सर्व कलाकारांना सुखसुविधा ज्या कलाकारांना आवश्यक असतात, संगीत क्षेत्रासाठी ज्या आवश्यक असतात, सर्व इथं आहे. आणि त्यांनी मला इन्व्हाइट केलं होतं आणि ते सर्वांनाच करतात. पण त्याहीपेक्षा एक नितीन याच्यापेक्षा मी पुढचं जाऊन म्हणून की सर्वांना बरोबर घेऊन एक जाणारा एक ऑर्गनायझर आहे आणि अतिशय शालीन असं एक व्यक्तिमत्व आहे नितीन. त्याच्या मला खूप खूप सुविधा आहे, शुभेच्छा आहेत. आणि मी सर्व ह्याद्वारे आव्हान करेन कलाकारांना, सर्व गायक कलाकार जे आहेत, जे शिकणारे शिकतायत, की त्यांनी ह्या स्टुडिओचा जरूर लाभ घ्यावा. त्यांनी खूप छान रीतीने नितीनने गणेश माळामध्ये हा स्टुडिओ उभारलेला आहे आणि त्याला माझ्यातर्फे म्हणजे मामातर्फे, तो मला मामा म्हणतो, मामातर्फे त्याला खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती कर आणि अशीच त्याच्या हातून संगीत कलेची सेवा घडो आणि त्याला सत्संग वाढो, हीच मी प्रार्थना करतो.
नमस्कार. आजचा जो म्युझिकल स्टुडिओचं ओपनिंग झालं आहे, त्या ओपनिंगला शोभा अशोक पाटील आणि अशोक अमृतराव पाटील यांच्याकडनं गायकवाड सरांना शुभेच्छा. खरं तर त्यांची आणि आमची अचानक ओळख झाली, पण पाटील सरांचा एक उद्देश असा असतो की जे नवीन कलाकार त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये उदयाला येणार आहेत त्यांना प्रोत्साहन द्यावं, म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हे सहकार्य केलं.
नमस्कार, माझं नाव नितीन गायकवाड आणि गेल्या चार ते पाच वर्षांपासून मी या क्षेत्रामध्ये आहे, संगीताच्या क्षेत्रामध्ये. साधारण एप्रिल दोन हजार एकोणीसपासून मी कार्यक्रमांना सुरुवात केली थिएटर शोजला. त्याच्यानंतर दोन हजार वीसपर्यंत आम्ही थिएटर शोज करत गेलो. त्याच्यानंतर करोनाचा काळ आला. करोना काळामध्ये थिएटरमध्ये कार्यक्रम करणं जमत नव्हतं, शक्य नव्हतं, म्हणून आम्ही फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून लोकांच्या समोर यायचं ठरवलं आणि त्यानिमित्ताने अनेक लोक, गायक नवीन नवीन भेटत गेली, चांगले मार्गदर्शक भेटत गेले. आणि आज हे तुम्ही बघताय, आज हळूहळू हळूहळू ते छोटं लावलेलं असं एक छोटंसं रोपटं होतं, ते वाढत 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 आता ते मोठं वृक्ष व्हायच्या तयारीत आहे. आज माझे मार्गदर्शक आहेत माझ्यासोबत सतीश बांदल सर असतील, सतीश पेटारे साहेब असतील, कांबळे साहेब असतील, रानू कदम असतील, गणेश जाधव असतील, अजय निकम असतील, सतत माझ्यासोबत लढतात, झटतात आणि त्यांचं एक बळ घेऊन मी पुढं चाललो आहे. आणि त्यानिमित्ताने मग काही दिवसातच आम्ही मेलोडी रॉकर्स नावाची स्थापना केली, जी पुण्यामध्ये आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातही एकमेवच आहे. आणि त्या संकल्पनेतून म्हटलं की काय करता येईल पुढे जाऊन लोकांसाठी, गायकांसाठी, आपल्या मित्रपरिवारासाठी, तर ते ते का कार्य आम्ही करत गेलो आणि ते करत चाललो आहे. एक नवीन नवीन संकल्पना डोक्यात येत गेल्या. त्यानिमित्ताने आम्ही त्या संकल्पनेतून आम्ही खांडव्याला जाऊन आलो, किशोर कुमार साहेबांच्या गाव गावी. त्यानिमित्त आम्ही स्पोर्ट्सचे आयोजन केले, क्रिकेट मॅचेसचे आयोजन केले. त्याच्यानंतर आम्ही निसर्ग सहलीचे आयोजन केले. असे अनेक आयोजन करत राहतो, अनेकांच्या घरी गेट टुगेदर्स वगैरे करत राहिलो. या सगळ्या गोष्टी घडत असताना या सर्वांची जी काही मोलाचे मला साथ लाभली त्यानिमित्त मी त्यांचा खूप आभारी आहे. आणि म्हणतो ना, एक त्यांचं प्रेम मला मिळत गेलं आणि असंच मिळत राहू आणि असंच आमचा मेलोडी रॉकर्सची ची प्रगती होत राहावं सर्वांमुळं, हेच माझी ईश्वराला प्रार्थना असेल.
साधारणतः किती वर्ष झालं तुम्हाला या क्षेत्रात आणि क- क- किती शो आतापर्यंत केले?
आत्तापर्यंत शोजचं तर काय गिनती केली नाही, पण दोनशेच्या दोनशेच्या आसपास तर आरामात झाले असतील शोज.
त्याच्यापुढे देऊया.
फेसबुक लाईव्ह म्हणा, थिएटर शोज म्हणा, अडीचशे तीनशेच्या वर कलाकार येऊन गेले, गाऊन गेले. पण यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं, कुठेतरी एक संधी मिळावी, एक स्वतःचं हक्काचं स्थान मिळावं, एक कुठेतरी प्रॅक्टिससाठी एक मार्गदर्शन मिळावं आणि आपलं जे काय आपल्यामध्ये काही गुण आहेत गाण्याच्या बाबतीत किंवा काय ते त्या लोकांपर्यंत पोचावे, हाच उद्देश घेऊन मी हा स्टुडिओची स्थापना करायचं ठरवलं आणि सगळ्यांची मोलाची साथ लाभली आणि मी हे पाऊल घेऊन पुढे आलो.
गायकांना तुम्ही आता काही नवीन गायक आहेत किंवा काही एक्सपिरियन्स गायक आहेत, काय नेमका सल्ला त्यांना? नवीन गायक येणारे आहेत आणि स्टुडिओ स्टुडिओसाठी प्रॅक्टिससाठी लाईव्ह म्युझिक किंवा ट्रॅक म्युझिक.
नवीन हो नवीन गायकांना नवीन गायकांना नेहमी हाच सल्ला राहील की तुम्ही मेहनत करा, गाणी ऐका, त्याचं ऑब्झर्वेशन करा. कुठल्याही मोठ्या गायकाचं लगेच कॉपी करायला जाऊ नका. काय गाणं म्हणजे ते साधारण काम नाही आहे, ते एक मोठं समुद्र आहे. ते तुम्हाला त्याचं फळं मिळतील, पण त्याला कुठंतरी पेशन्स ठेवायला लागतील, कुठंतरी हळूहळू हळूहळू जाऊन तुम्हाला ते शिकायला मिळेल. आणि आपण स्वतःला गर्विष्ठ किंवा एखादा स्टेज शो केला की लोकांना वाटतं की मी खूप मोठा झालो आहे किंवा मला खूप काही येतं आहे, असं नाही वाटलं पाहिजे. म्हणून नवीन गायकांना हाच सल्ला राहील की तुम्ही शिका, अभ्यास करा भरपूर, काय आणि प्रामाणिकपणा दाखवा गाण्याच्या बाबतीत, तरच तुमची प्रगती होणार आहे. नाहीतर तुम्हाला कोणी विचारणार नाही आहे, कारण शॉर्टकट नाही आहे याला. काय इथं बरेच लोकं बघतो मी शॉर्टकट मारायला बघतात आणि स्वतःची पब्लिसिटी करायला बघतात आणि गाण्याकडं दुसऱ्या अँगलने बघतात. असं नाही की की बाबा ते प्रोफेशनली बघत नाही की कुठंतरी फेमस व्हायचं आहे, कुठंतरी आमचं नाव पेपरला आलं पाहिजे, चार लोकांनी आम्हाला ऐकलं पाहिजे, त्याच उद्देशाने येतात आणि ते गाण्याचे सगळे विस्कडून टाकतात. नवीन नवीन गायकांना हाच सल्ला राहील की तुम्ही शिका आणि त्याचं पुढं इम्प्लिमेंटेशन करा.
नमस्कार. आज रविवार, पालखीचा दिवस. आदरणीय नितीन सर आणि मेलोडी रॉकर्सची सर्व टीम सिंहगड रोडला नितीन सरांनी स्टुडिओ आज स्थापन केलेला आहे. गेली चार वर्षापासून, पाच वर्षापासून संगीत क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले आमचे गुरुबंधू नितीन सर आणि बाकीची टीम एक वेगळ्या विचारांनी ऑलरेडी मार्केटमध्ये बरेचसे आय आयोजक आहेत, परंतु त्यांच्याबरोबर बरोबरीने आणि पाठीशी त्यांच्याबरोबर काम करून मेलोडी रॉकर्स ही थीम नवीन त्यांनी चालू केली आणि त्याचं स्टुडिओचं उद्घाटन आज इथं होत आहे. त्या निमित्ताने सर्व मित्रपरिवार, आप्तेष्टजन, आदरणीय वेगवेगळे गायकसुद्धा मंडळी येऊन गेले, काही लोक येत आहेत, संध्याकाळीपर्यंत लोक येत राहणार आहेत. परंतु एक जावरे सर आमचे बंधू नितीन सरांच्या संदर्भामध्ये सर्व टीम मिळून मेलोडी रॉकर्सचा एक केक कापण्याचा हा उपक्रम म्हणण्यापेक्षा एक कार्यक्रम इथं होत आहे. त्यामुळं येणाऱ्या दिवसांमध्ये मेलोडी रॉकर्सच्या या स्टुडिओची भरभराट ही महाराष्ट्रभर जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नितीन सरांना विनंती करतो की आपण केकचं कटिंग करावं.
संदीप बोल.
सर्वांना नमस्कार. आमचे मित्रबंधू, आमचे गुरुवर्य नितीनजी गायकवाड सर, तसेच बांदल सर उपस्थित आहेत, सतीश सर आहेत, अजय भाऊ आहेत आमचे लाडके सर्वांचे, त्यानंतर महेंद्र सर, उमेश सर आहेत. तर मी पाहतोय गेली जवळपास एक पंधरा वीस दिवस झाले नितीन सर, अजय भाऊ, सगळी टीम आमची मेलोडी रॉकर्स टीम जे अथक प्रयत्न घेत होती या स्टुडिओसाठी, आज ते सर्वांचं स्वप्न साकार झालंय. एक हक्काचा स्टुडिओ असा तयार झालेला आहे. हे सर्व श्रेय जातं आमच्या नितीन सरांना. आणि त्यासाठी आज पालखीचा दिवस ठरवून जे आमच्या बांदल सरांनी सांगितलं होतं की पालखीचा दिवस आहे, संडेला आपण त्याचं ओपनिंग करूया. आज तसं आमचं पूर्ण सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि या निमित्ताने एक थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन म्हणून आम्ही एक या ठिकाणी केक कापण्याचा छोटासा एक क्षण हे करतोय. ठीक आहे, आणि सर्वांना शुभेच्छा. आणि सर्व गायक बंधूंनी आमच्या स्टुडिओचा आवर्जून लाभ घ्यावा. सर्व काही चांगली एकदम उत्तम अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे आणि भविष्यात दर्जेदार सगळ्या सुविधा द्यायचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. ठीक आहे, धन्यवाद. सरांना विनंती करतो, सरांनी केक कापावा. जय किशोर दा, हिप हिप हुर्रे.
जय किशोर दा, हिप हिप हुर्रे.
चला, क्या बात है.
सगळाच घालून टाक.
संदीप नितीनला बरोबर.
येस. जी घ्या. अजय भाऊ
क्या बात है,
बंधूंना द्या.
इकडे
क्या बात है.
इकडे पण थोडंसं दोघांना. चल तुम्ही खाऊ घाला.
या रानू सर या,
रानू इकडे, रानू इकडे.
कांबळे साहेब आहे.
केक कसा आहे सतीश सर?
छान आहे.
आईस्क्रीम टाईप आहे, मस्त आहे, लय भारी.
रोज गुलकंद, रोज गुलकंद.
कुठल्या कंपनीत आहे? अहो, खाली पडू नका.
रोज गुलकंद.
परंतु.